सुटला शेवटचा गट या मैदानातला 50 सुटला, त्यापैकी एक गाडी बाद झाली, 3 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय गट विजेता? अतिशय सुंदर. तासातच आहे ना, बघून घ्या. तासात असेल तर काय अडचण नाही, तासाच्या पलीकडे असेल तर बाद आहे. तासातनच दिसते ती, पण बघ आणखीन आहे ना, बरोबर आहे का? हा गट क्रमांक 50चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी हर हर महादेव सर्जा राणा फॅन्स क्लब सागर नवनाथ पोतेकर कुळकजाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. कुळकजाईकर आपल्या बैलाचं वासराचं नाव सांगून जा. चला गट विजेते बैलगाडी मालक.